काय केलं जेवाय असलं? हा
झुणका केलाय, भाकरी, भाजी, भात.
मटण बिटन आणायचं रविवार आज.
कुठं गेलता आता? जेवण केलं माझं झालं बनवून तरी आलं ना हो. आणि आता जेवायच्या टायमाला आला. आणलं असतं.
हे काय असलं जेवाय आणले?
जेवा, चांगलं आहे, काय नाव ठेवायचंय तिथं काय त्यालाच गेलता.
लागतंय दररोज घ्यायला लागतंय ते.
वय वय.
काय होय होय.
तरी म्हणलं आलोच म्हणून कुठं गेलता? जित्याची मेल्याशिवाय खोड जात नसते.
अगे का आजचं नवीन आहे काय?
म्हणूनच म्हणलं जित्याची मेल्याशिवाय खोड जात नाही. ते कोऱ्या जेवानी दिसायले.
चियाच आहे ते. तुला प्यायचा का?
प्या.
पी की जरा जरा पी धर.
नको मला.
पी जरा पी. थोडं पिऊन तरी बघ की. मी कसं पित असेल? हं?
सव लागली ना. आईच्या पोटात असताना सव होती काय की?
काय केलंय?
काय चक्कर नका तसलं. हातबीत कशाला लावू नका. तुमचं तुम्हाला ताट दिलंय ना.
लय बडबड करू नको. खायला लागली खा गपचूप.
तरी म्हणलं जेवणा संग चकना आज कसा काय काढून ठेवलाय.
मटण बिटन आणायचे असले आणले भाजी बेसन काय केलंय खायला?
आज एकादश आहे माहित नाही.
हा एकादश आहे? दारू चालते एकादशीला आणि मटण का चालत नाही का मला? मला चालतंय. मी एकादशी बिकादश पाळत नसतोय बघ.
सांगा मग तुमच्या बापाला. बाप सगळं देव करते तर तुम्ही आई बाप सगळ्या देवा धर्माला मानते मग तुम्हीच बरं ही करता. आधी जेवून तर घ्या की, का जेवायच्या आधीच पाणी पेल्यावानी.
आह. ही जेवायच्या आधीच प्यायला लागते.
लय बेकार खोडीचा नवरा भेटला. असं आजकाल म्हणून वाटलं नव्हतं मला.
अगं दुसऱ्याच्या बायका बघ सगळं नवऱ्याला आणून देतात दारात घरात.
बायकाच बघायला जाता व
हा, आणि तू सांगायला लागले लय बेकार नवरा मिळाला.
नो बायकाच.
लय बोलते असं वाटत नाही का तुला?
मी बोललेलं दिसतंय आणि हे दिसत नाही का तुमच्या हातात काय ती?
काय माझ्या हातात?
जेवणाचं का असतंय काय तसलं?
मग कशावर काय जातं जेवण? कुठं काय जेवायला लागलो मी? ब- बसलोय ना हो.
मग हे वाढून घातलंय तेव्हा
खायला लागले की गप. मी कुठं वाढून तुला मागितलं काय वाढून? खातो माझं मी नंतर, तुझं खातो.
आम्ही जेवायला, मग तुम्हाला जेवाय काय झालं?
लय काळजी होती तुला तर थांबायचं जरा. तेच तर.
सकाळ धरणं उपास होता.
कोण उपाशी होतं सकाळ धरणं?
बायकोनं उपास धरला ह्याचं तर ध्यान होतं का? घेऊन आला घरी.
लय बोलू नकोस.
मीच बोलायला दिसतंय.
जरा लोणचं बी लोणचं आणखी एखादं.
आता इथं तीन तीन भाज्या असताना लोणचं कशाला इथं दिलंय की हे
एक फोड आण लोणच्याची. जा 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 जा. आंब्याची एक फोड आण नाही तर.
टाकून दिलंय सकाळी म्या लोणचं.
तेवढं बरं केलं तू, चांगलं करते ती गोष्ट पहिली करतेस तू. तुलाच आता एक दिवस टाकून देतो बाहेर कशी बघ.
कवा काय मागावं कळत सध्या नाही. नुसतं पेत्यात तरी घरी येऊन पेत्यात.
हा,
रस्त्याने तरी व्यवस्थित येताव म्हण बरं आहे. काय असली दारू प्यायची सवय लागली काय माहिती.
सगळे पेते ते. मी काय नवीन पेतोय का
होय, पण असली नाही ती तुमच्यासारखी घरी आणून पेतेत.
आता? काय मी काय बोंगळा बोंगळा होऊन पितोय का काय दारू? हा, माझ्यासारखी नाही ते.
बोंबला होऊन पेते. तुम्ही जेवायचं सोडून बडबड करीत बसलाव.
तू जेव, तुझं पोट भर. पोरं जेवली का?
तुम्ही जेवा आधी, पोरांचं राहू द्या. लय काळजीचा बाप.
पोरांचं राहू दे आपलं. तुला विचारलं एवढं का वरडाय तुला काय झाले? हा,
तर वरडते काय
मग काय बोलायला लागले तू?
असले ह्याचा वैताग आलाय बाबा तुझा.
जा तरी एकदाची सोडून.
कुणाचा वैताग आलाय तुला? कसला वैताग आलाय माझा? हा सांग तरी एकदा, काय वैताग आलाय तुला? हे काय नवीन आहे काय तुझ्यासाठी आता? का तू आज पहिल्यांदा बघितली दारू?
म्हणून तर म्हणलं ह्याचा वैताग आलाय मला.
तुलाच वैताग आलाय का?
होय,
मला पण लय वैताग आलाय तुझा.
म्हणून तर आले पुण्याहून इथं तुझ्या माग.
झक मारली तुला इकडे घेऊन आलोय ते. तिकडं तुझ्या आई बापा पैसे सोडायला पाहिजे तुला.
एवढं सुखाने भेटतंय तर खायचं, उठायचं सुटायचं, ते दहा रुपयाची कुठली बाटली आणायची.
दहा रुपयाचे आहे का हे? दोनशे रुपयाचे आहे, दोनशे रुपयाचे, दोनशे रुपयाची बाटली आहे.
गाईचं गोवतर आहे का पोराच्या कळा नाही. होय,
हम्म. आणि तू सांगते दहा रुपयाची बाटली.
मग दोनशे रुपयाची भाजी दूध व्हायचं नाही काय आठ दिवस? एवढा कसा डोक्यात हे बधीर हाव.
आणि चहा कोण पित आहे?
रोज सकाळी आंघोळ झाल्यावर चहा मागता की आणा चहा म्हणून,
कवा मागितला तुला चहा मी?
अरे तुझा फोनच काढतो बघ.
कळतंय का? म्हणून दारू पेल्यावर माणसाला काय कळत नसतंय.
आहो तुम्हाला.
इथं राहू दे माझे. ते आता सकाळ लागते, उठले उठले लागते मला.
कवाच्यानं जेव जेव म्हणते, माझं जेवायचं झालं.
जेवतो की आता. तू तू पोटभर जेवतो.
हो, मी पोटभर जेवलेले दिसतंय.
हे असलं जेवाय केले
हम्म? लावू का तुला फोनच लावतो.
मटन बिटन रविवार.
काय झालं ह्याला? हा तीच अव एखादच हाय
आज रविवार आहे आज.
अरे.
व.
मिरची आहे ना एखादी तिखट? हे आदो, एक मिरची आण रे.
तिथं चटणी दिली की
हाय हाय, चटणी आहे.
हाताखाली सगळी माणसं राबाय पाहिजे.
झालंय चांगलं जेवण झालंय.
तेवढं तरी बरी चौकळली. काय चापचायला खिशात?